विजय असो,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय असो. आम्हाला संवेदनशील दोषी आम्हाला भेटायलाच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
गरीबावर अन्याय, गरीबावर अन्याय.
माझं नाव रऊफ मोहम्मद बेग. मी सिडको वाळूज महानगरमध्ये सफाई कामगार व गाडी चालवितो. घनकचरा आपलं घ्यायचं प्रक्रिया मी चालू करतो. आज आज दोन हजार बावीस हे चोवीस हां आज आमच्या साहेबाला रात्री फोन आला, सुपरवायझर साहेबा साहेबाला वाल्मिक सोनवणे थोरात म्हणून ॲडव्होकेट आहे कोणीतरी वकील, त्यांनी फोन केला आणि त्यांनी काय सांगितलं आम्हाला, च्या रात्री जे फोन केला तर सकाळी आमचे वाल्मिक सोनवणे त्या ठिकाणी दोन ले दोन लेबर घेऊन साफसफाईसाठी त्या ठिकाणी गेले. गेले असता त्यांनी काय केलं सर, त्यांनी गेले असता त्यांनी काय केलं, दोन चार जणांना आणखीन फोन लावलं, तीन जणाला तीन जणाला फोन लावलं त्यांनी. आणि फोन लावल्यानंतर आमचे वाल्मिक सोनवणे साहेब आणि रुक्मण वाघमारीबाई जे वाल्मिक सोनवणेला जे मारित होते आणि वाघ बाबा आमचे, हे बघा आता हे हे वाघ बाबा, हा तर त्या वाघ बाबाला त्यांना पण मारहाण करीत असताना आमची बाई मध्ये पडली तर तिच्या बांगड्या फुटल्या आणि त्या हाताला पूर्ण रक्तवाहिनी झाली.
वाघ बाबा, नामदेव वाघ बाबा, हे बघा वाघ बाबा, लेडीजवरच हे मारहाण झाली.
हा आणि मारहाण त्यांनी खूप केली. त्यांनी त्यांचा काय कट होता हे आम्हाला सांगता येत नाही. आमचा सफाई कामगाराचा काहीतरी न्याय आम्हाला भेटायला पाहिजे. आम्ही काय करतो, आज दोन हजार पंधरा सालापासून आम्ही त्या ठिकाणी काम करतो. आमची कोणी लायकी काढतो, कोणी आमची बाप कोणी आमची बापाची जागीरदार काढतो आणि तुमची लायकी काय, तुम्ही काम काय करता? अरे आम्हाला पण मनुष्य आहे ना, आम्ही पण एक जीव आहे ना आम्ही. हा आमच्या जीवाच्या वरती जर एवढे बेतत असेल तर आम्हाला काय अर्थ हो? तुम्ही मला सांगा, मला न्याय द्या या गोष्टीचा. हे सफाई कामगारासाठी आम्ही नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत आम्ही सगळं मटेरियल त्या लोकांचं घेतो. आम्ही बावीस मटेरियल त्या ठिकाणी जोडलेले आहे. आमची मागणी एकाची, आम्हाला न्याय पाहिजे.
तो माणूस आतापर्यंत मारलेला आलाच नाही इथं.
हा आम्हाला न्याय पाहिजे आणि तो माणूस आमच्या समोर बसला पाहिजे. तिथं ज्यांना जे व्यक्तिगत केलं, हे कृत्य केलं, हा ती एक ती एवढी एक मागणी. हा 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 याच्यासाठी याच्यासाठी आम्ही मार खायसाठी हा
त्याला लाथा हाणल्या, बुक्क्या हाणल्या, टेंगळं आले
मध्ये जाऊन आले का पोलीस ठाण्यात?
हा आम्ही दाखल वगैरे केलेली आहे.
डोक्याला.
आमचे जे लोकांना मार लागलेला आहे ते आमचे लोक घाटीमध्ये गेलेले आहे.
गाठीत आहे.
त्यांचा रिपोर्ट जसं आपल्या कायद्यानुसार जी घटना होणार आहे त्या कायद्यानुसार ती घटना त्या ठिकाणी आम्ही पण काही नाही, आम्ही पण सहकार्य करतो साहेब, पण आम्हाला सहकार्य कोणाचं आहे, आम्हाला पाठिंबा कोणाचं आहे? कोणाचाच नाही. आम्हाला आमच्यासाठी कोणीच आलेलं नाही इथं अजून, कोणीच आलं नाही. बोला माझ्या माय बहिणी.
काम आहे.